नवयुवक गणेश मंडळाचे वर्ष अठ्ठेचाळीस वतीने पर्यावरणपूरक व सामाजिक उपक्रम राबवून केला जात गणेशोत्सव साजरा. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना मंडळाच्या सदस्यांनी रक्तदानाचे महत्त्व सांगत रक्त तयार करण्याचे दुसरे कोणतेही साधन नसून रक्तदानाशिवाय कुठलाही पर्याय नसल्याचे सांगितले. रक्तदान महादान. नवयुवक गणेश मंडळ येथे सकाळी दहा वाजता गणरायाची आरती करून रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. शौर्य ब्लड बँक यवतमाळ व नवयुवक गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे स्थान मंडळाच्या मंडपात घेण्यात आले. दिवसभर चाललेल्या रक्तदान शिबिरात जवळजवळ त्रेपन्न पिशव्या रक्त संकलन करण्यात आले. अध्यक्ष विशाल पोळ, शुभम ठाकरे, प्रफुल्ल नारडे, संतोष गुल्हाने, शांतनू वानखेडे, राहुल शस्त्रकार, हर्षल गुल्हाने, ऋषभ ठाकूर, प्रणय भेंडे, आयुष बावनकुळे, गगनवीर कुर्वे, ओम भेंडे, अजिंक्य ठाकरे, पंकज नार डे, पंकज जगताप, प्रमोद शस्त्राकार, योगेश जगताप, प्रतीक शस्त्रकार, शुभम भेंडे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळातील सर्व सदस्यांनी आपली जबाबदारी पार पाडली. यावेळी मंडळातील सर्व सदस्य व मान्यवर उपस्थित होते.